करतो आणि दरबारमध्ये निघून जातो.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
आता तुम्ही काय म्हणला मी सगळं ऐकले,
काय म्हटले मी येडवाकडे काय तुम्हाला बोलले?
म्हणून सांगितले माणसानं माणसाची निंदा करताना कधी बी तोंडाव करावी.
मी निंदा करताना माणसाची तोंडावरच करतो.
आता तुम्ही काय म्हणला,
आणि मी काय दुसरं म्हणले, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. जोडीदार कामाला कधी जेवाय आधी आणि झोपाय सगळ्यांच्या मध्ये असतोय.
बरोबर?
हा
आता उत्तम शेती कशाला म्हणतात?
मासे उत्तम शेती कशाला म्हटलं जातं हे मला प्रथम तुम्ही पहिलं सांगा.
ज्या वेळेला स्वतःच्या शेतामध्ये स्वतः शेतकरी राबतो त्यावेळेला शेत आणि तीच शेत जर गड्याच्या जीवावर ठेवलं आणि गड्याला सांगितलं काय नाही ऊस लावलाय ऊसाला मालका देखत गडी पाणी लावाय म्हणून निघून नेमका पाण्याच्या दाऱ्यावाय का दारूच्या अड्ड्यावाय मालक आहे का मागणं बघायला?
राबतो पिकलं जातं बाबा, ठेवलं, पाणी लावाय निघून जा, गेला. अरे मालकाच्या पाठीला डोळा आहेत का?
म्हणून एक त्याला पूर्वीची म्हण आहे,
पूर्वीची म्हणे जो अंगाला लावेल माती तोच खरा करेल शेती.
यालाच म्हणतात उत्तम शेती.
बरोबर
तीच शेती आता निसर्गावरती अवलंबून राहिल्या.
बरोबर आहे.
वेळच्या वेळेला पाऊस पडला तर,
वेळच्या वेळी पेरणे होतात,
वेळी पाऊस पडला तर, आता पाऊस काव बी पडायला लागलाय.
अवेळी पेरणे होतात. हा, कवा कवा पडायला लागला.
आता मध्यम व्यापार कशाला म्हणतात?
आता मध्यम व्यापार कशाला म्हटलं जातं?
आत्ताच्या कलियुगामध्ये ज्याला पुडी बांधाय आली आणि ज्याला काटा मारायला त्याचा व्यापार नाही तर लाखाचं 12,000 आहे.
हा, 12,000. बरोबर आहे.
आणि कनिष्ठ नोकरी कशाला म्हणतात?
कशाला म्हटली जाते?
BA BCom झाल्या, DEd झाल्या, ती BEd झाल्या, ती बोंबलं झेंडायला लागले.
अरे नोकऱ्या नाही तर करतात काय?
डोनेशन भरून नोकऱ्या मिळत नाही आणि नशिबाने नोकरी मिळाली तर केली पाहिजे कशी?
मिळत नाही. मिळाली. अरे प्रामाणिकपणाने केली पाहिजे, इमानदारीने केली पाहिजे, वेळच्या वेळेस ड्युटीवर गेलं पाहिजे.
यासाठी ड्युटी करत असताना आजोबा पंजोबांनी ड्युटी केली, वाड वडिलांनी केली, त्यांच्या पश्चात आता आपण बी करतोय.
हो, केली केली केली, करतोय.
त्यांनी कुठं गालबोट लावून घेतलं नाही, त्यांनी कुठं नाव घालवलं नाही, मग त्यांचं बी नाव राहावं, आपलं बी नाव निघावं आणि कुळीचा बी उद्धार व्हावा.
अजिबात नाही, अजिबात नाही. राहिलं पाहिजे, निघालं पाहिजे, उद्धार झाला पाहिजे.
यासाठी काय करायचं?
काय करायचं?
दारू पिऊन ड्युटी करायची का?
ओ म्हासे, आर दारू ही घाण आहे. दारू पिऊन जर नुसती जर करायला गेलो, दरबारमध्ये गेलो, महाराजांनी पाहिलं आणि आपल्या तोंडाचा वास जर आला तर जाग्यावर सस्पेंड करतील.
हा हा हा,
पोटा पाण्याचं कसं व्हायचं बाबा?
म्हणजे दारू तू काय म्हणतोस?
घाण घाण
दारू घाण नाही, जेवढी घाण तेवढंच त्याच्यात ज्ञान बी आहे.
आहे ना. हा, त्यात ज्ञान आहे.
गावात तुझा चांगल्या माणसाला विचार, गावात काय चाललंय, तो काय सांगणार?
हा, एक शब्द सुद्धा बोलणार नाही. काय शांत आहे, सुखी आहे.
कारण का गाव आमचं सगळं आहे की नाही? पण दारूवाल्याजवळ जर गेला आणि त्याला जर विचारलं, खडान खडा दारूवाला सगळं गावातलं रेकॉर्ड असा
विचारलं सगळ्या गावात रेकॉर्ड त्याच्यामध्ये 7-7 12 त्याच्याजवळ असतो या.
आहे की नाही?
हो,
म्हणून दारू तू म्हणलास घाण आहे, दारू धार्मिक आहे.
घाण आहे. आता ती कशी धार्मिक आहे?
देव आणि दानव ज्या वेळेला समुद्र मंथन केला, हा
समुद्र अंतर गेला.
त्यावेळेला 14 रत्न निर्माण केली आणि देवाला कळालं की दानव आगाव आहे.
हा निर्माण केली. हा काय आगाव आहे, आगाव आहे.
हो, आता मला सांगा, ज्या वेळेला समुद्र मंथन केला त्यावेळेला मंदाचर पर्वताची रवी केली होती आणि वासुकी सर्पाची दोरी केली होती.
हा मंथन केला, बरोबर आहे. दोरी केली होती.
आणि समुद्र मंथन करत असताना 14 रत्न निर्माण झाली आणि त्यातनं काळकुट्ट विष निर्माण झालं.
हा झाली. ईश निर्माण झाला.
त्या विष प्राशन कुणी केलं? श्री शंकरान.
शंकराने
म्हणून त्यांना नाव पडलं निळकंठेश्वर.
निळकंठेश्वर, बरोबर आहे.
ही दारू 15 रत्न आहे.
हा
समुद्राची लेक लाडकी 14 रत्नाच्या बरोबरची लक्ष्मीची बहीण धाकटी सक्की मेहुणी या श्रीहरीची.
बरोबर मित्रा. कायमची न्याची कसे
ही दारू कशी आहे? माणूस ज्या वेळेला दारू पितो त्यावेळेला त्याला नशा, पण तीच दारू ज्या वेळेला त्या माणसाला पिती त्यावेळेला तो गावाच्या हागणदारीत पडलेला असतो.
येतो चढली जाती बाबा किती. अरे गावात हागणदारी ती दारवाल्याची वतनदार आहे. अरे त्याला काय कळतंय मी हागणदारीत आहे का गटरात आहे का घाणीत आहे, त्याला काय कळतंय रे दादा, काय कळतंय त्याला?
यासाठी ही दारू ज्या वेळेला तुम्ही पिता त्यावेळेला नशा, पण तीच दारू ज्या वेळेला पिती त्यावेळेला तुमचं घर गावात संपलेलं असणार आहे.
हा कसे येतो चढली जाते बाबा, नसणारच आहे गावात.
ही दारू सांगतो तुला,
कसे सांग मित्रा.
मला चढली दारूची नशा,
अरे वा जोडीदार वा.
मला चढली दारूची नशा. त्यावेळेला माझ्या बायकोला मी काय म्हणलं?
अरे जोडीदार तुला बायको आहे?
नाही, मी हिजडा ठेवला या.
अरे तसं नाही मित्रा, मी ज्या वेळेला तुझ्या घरी आलो त्यावेळेला बायको घरात होती.
अरे माझी 2 लग्न झाल्यात, अजून किती वर्षानं होऊ दे
या वयात आणि 10-5 वर्ष जाऊ दे की म्हणजे नदीला लगीन लागेल.
लक्ष्मीच्या देवळापाशी.
हो हो.
अरे बाबा, 2 बायका आहेत.
हा कुठे?
थोरली बायको आहे ना, तिला डिलिव्हरीसाठी माहेरला पाठवल्या, आणि धाकटी आहे ना तिला बाळातपणासाठी माझ्या जवळ ठेवली.
माहेरला. हा अरे का काय दुसरी काय करणीच केली नाही मी. एक बाळतपणाला एक डिलिव्हरीला तमाशा मोडला की हीच काम होय.
तुला हेच कळलं नाही.
काय
मराठी भाषा वळवील अशी वळते, केला तर अर्थ, नाही केला तर, म्हणून तुम्हाला कानपडीत मारले.
पळविलाची पळते, चांगला आहे, फार वाईट आहे. मारली मारली
आता थोरली बायको डिलिव्हरीला पाठवली, तिची डिलिव्हरी झाली, तिला गार पाण्यात हात घालायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे, वज उचलायचा आहे, धुणं धुयाचं आहे, म्हणून तिच्या बाळातपणासाठी धाकटीला माझ्याजवळ ठेवली आहे.
पाठवली झाली. नाही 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 नाही.
म्हणलं
आता एक काम कर फक्त, तुझं मला पाय दाखव कुठं आहे ते.
काय, पापी माणसाला दर्शन माझं नाही.
मी पापी आहे का तू पुण्यवान होई. अरे बा
अगं उषा
दादा तुला वारंवार सांगणार माझं आहे का नाही?
काय
पाणी टाकून पे, पाणी टाकून.
जास्त दारू झाली की माणूस कसा करतो?
झाली कसा करतो? काय बाकीचं काय येऊ नको. अरे काल कुत्र एवढून मेले असं.
दारू उघड झाली माझी दशा आणि उषा दारू उघड झाली माझी
उघड झाली माझी दशा, आग उषा उघड झाली माझी दशा.
मला चढली दारूची नशा उषा, मला चढली दारूची नशा. अग उषा गे
पाया पडू का दादा? तू एवढा एवढू नको, काल कुत्र एवढून मेले.
आज चार माणसे हरल्या, तेसनी घेऊनच 5 वाजता बसणार.
हा तो होय, तू होय. अरे
दारू उघड झाली माझी दशा, अग उषा गे, दारू उघड झाली माझी.
उघड झाली माझी दशा, आग उषा दार उघड झाली माझी दशा.
वा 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 वा. पुढं काय झालं?
काय झाले?
मी पिणार नव्हतो कधी कधी कधी, चार चौघांनी घेतली मधी मधी मधी.
कधी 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 चार चौघाने घेतला मधी मधी मधी.
मी पिणार नव्हतो कधी कधी कधी, चार चौघांनी घेतली मधी मधी मधी.
पिणार नव्हतो कधी, चार चौघाने घेतला मधी.
आधी मागवली हात बस झाली, मग लागलो विस्कीच्या नादी.
आधी मागवले हातबत्ती साधी, मग लागलो हिसकीच्या नादी.
पिऊन पिऊन
बेजार झालो,
पिऊन पिऊन मग दिसाई लागल्या दिशा, मग दिसाई लागल्या दिशा.
बेजार झालो,
अग उषा गे
पाया पडू का दादा? काय आई ओळू नका.
दार उघड झाली माझी दशा आणि उषा दार उघड झाली माझी.
झाली माझी दशा, अग उषा दार उघड झाली माझी दशा.
कालवड
पुढे काय झालं?
काय झाले?
कशी बशी मी धरली सडक, दोन पोरींना दिली धडक.
जशी बशी मी धरली सडक, दोन पोरीला दिली धडक.
पोपट धुमाळ वडगाव यांच्याकडून 100 रुपयाची देणगी या गाण्यासाठी आल्या. हे 100 रुपये नसून 100 लाख रुपये समजून तमाशा मंडळ मनपूर्वक आभार मानत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कशी बशी मी धरली सडक, दोन पोरींना दिली धडक.
जशी बशी मी धरली सडक, दोन पोरीला दिली धडक.
चार चौघांनी येऊन तडक केला मारून बोंबील कडक.
चार चौघांनी येऊन धडक गेला मारून बोंबील कडक.
पुन्हा दोघांनी
दिली थोबाडी,
पुन्हा दोघांनी
दिली थोबाडी.
उपटल्या माझ्या मिशा आणि उपटल्या माझ्या मिशा. जोडीदार, ज्या वेळेला रस्त्याने चार माणसं चांगली चालत्यात त्यावेळेला पुढनं पिसाळ्याला कुत्रा आलेला असते.
हो. चालत्या. बरोबर आहे.
पिसाळ्याला कुत्र्याला बघून ती चांगली चार माणसं काय म्हणतात रे?
आयला एक कुत्र पिसाळे कुठं कसं चावले सांगता येणार नाही. ह्याला बाजू देऊन लांबनं निघून जावं.
म्हणून ती बाजू देऊन त्याच रस्त्यानं पुढनं तुला सांगायचं आज दारुडा आलेला असते.
निघून गेली. आलेला असते, बरोबर.
त्याच रस्त्यानं पुढनं पिसाळ्याला कुत्रं सायरा वायरा पळत असते.
पळत असते.
दारुड्याला तुला सांगायचं रस्ता पुरत नाही, ह्या नाल्यासनं त्या नाल्याला, त्या नाल्यासनं ह्या नाल्याला.
हा हा बरोबर.
त्यावेळेला पिसाळ्याला कुत्र्यानं दारुड्याला बघितलेला असतं, पण दारुड्यानं पिसाळ्याला कुत्र्याला बघितलेलं त्यावेळेला पिसाळ्याला कुत्रं काय म्हणतं?
पाहिलेला असतोय. नसतंय. काय म्हणते?
माझ्या पुढचा यो पिसाळा आपणच लांबनं निघून जाव.
बरोबर आहे.
अगं उषा गे दार उघड झाली माझी दशा आणि उषा दार उघड झाली.
मला चढली दारूची नशा उषा, मला चढली दारूची नशा, अग उषा गे दरबुकड झाली माझी अग उषा दारू झाली माझी दशा.
दारू उघड झाली माझी दशा,
दारू उघड झाली माझी दशा, दारू उघड झाली माझी दशा. दरबारमध्ये जाऊन दरबारची व्यवस्था पाहणं काम कुणाचं आहे?
आपल्या दोघांचं आद्य कर्तव्य आहे.
5 मिनिटं जर ड्युटीवरती लेट झालो, मस्टरला लाल शेरा पडला जातो.
दिवसाचा खडा पडला जातो, बरोबर आहे.
जर एखाद्या वेळेला आपण उशिरा गेलो तर तुझी होईल पाल जत्रा आणि माझी होईल कंदुरी.
गेलो तुझी कंदुरी य.
चल ताबडतोब, चल लवकर.
हर घड़ी हर वक्त जब लेता ऊपर वाले का नाम, हर घड़ी हर वक्त जब लेता ऊपर वाले का नाम, इस तमाम बैठने वाले भाई का पहला तेरा कलियुगामध्ये नास्तिक पंथ बोकाळ फार,
नाशिक पंत बोकाळ फार,
कलियुगामध्ये नास्तिक पंथ बोकाळ फार,
कलियुगामध्ये नाशिक पंत बोकाळ फार,
देवाधिकाच्या कल्पना झुट म्हणती नर आणि नार,
देवादिकाच्या कल्पना झुट म्हणते नार रूपाने नार.
मग कशासाठी बसवलं पंढरपूर, उभा विटावर आना भावा घ्या.
आम्हाला माझ्या धर्मापूरच्या धर्मसिंग महाराज दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत कचऱ्यांच्या दान धर्म चालत असतो. परंतु हो, ज्यावेळी आमच्या वडिलांनी शंभू महादेवाची सेवा केली अरण्यात, ती सेवा आम्ही करत आलो आहोत. आता बंद झाली काय? बंद झालं कारण ते सेवा आम्ही करत आलो आहोत. आमचं बी वृद्ध वय झालंय, कारण आमच्या पाठीमागं आमच्या मुलग्यानं सुद्धा ही सेवा चालू ठेवली पाहिजे. म्हणून जबाबदारीची गोष्ट आम्ही त्याच्या कानावर घालणार आहे आणि तो मार्ग त्याला स्वीकारायला लावणार आहे. पण हो, मी एकटाच या ठिकाणी बरोबर बसलोय, अजून काही डॉक्टरचा पत्ता नाही. ठीक आहे, थोडा वेळ वाट बघा म्हणतात. का मिस्टर?
का हो सिस्टर,
ए,
काय झालं?
उत्तराला प्रत्युत्तर द्यायचं नाही.
मी येडवाकडं काय बोललोय का?
मी तुला काय म्हणलं?
का हो मिस्टर?
असं <laughs> तुम्ही आम्हाला काय म्हणला
हा का हो सिस्टर? चूक झाली या तोंडात आणून.
नाही का तर? ए,
नाही नाही, मी तोंडात आणून घेतो, चूक झाली माझी.
मला सांगा,
का हो?
रोज दरबारात किती वाजता हजर असता?
हा, रोज 10 वाजता हजर राहतो.
शाबास, रोज 10 वाजता हजर असता.
हो हो, 12:30 वाजून गेले.
आज किती वाजल्या? आज लेट
लेट होण्याचं कारण आहे महाराज, मी लहान तोंडे मोठा घास घेतो.
सांगा. बोला.
गरिबाने बोलू नये, पण बोलण्याची वेळ तुम्ही आणलेली आहे.
ठीक आहे.
दरबारमध्ये अगोदर येतो कोण?
हा, दरबार मध्ये अगोदर तुम्ही येता,
हा, दरबारात अगोदर आलाय कोण?
मी आलो.
का आला?
शेंड्यावर लागतंय.
एवढा गुन्हा माफ. गरीबाच्या झोपडीपासून श्रीमंताच्या बंगल्यापर्यंत प्रत्येकाला मान पान किंमत इज्जत सारखी आहे.
मला सांगा, 20 वर्षात कधी दरबारात हजर होतो का? पण आजच का झालं?
नव्हता का झालं?
वेळच्या वेळ ड्युटीवर हजर आहे किंवा नाही याची जरा मला चौकशी करायची होती.
महाराजे आजच लेट झालो.
आजच पण का लेट झाला?
महाराजे गेली 20 वर्ष झालं दरबारात नोकरी, कधी लेट कधी खरा.
नाही,
तुम्ही सांगा, आज लेट झालो, अंगावरती ड्रेस चढवला आणि असा तुटीवर येत असताना तुम्ही मला पगार महिन्याला किती देताय हो?
महिन्याला पगार मी तुम्हाला 30 रुपये देतो.
आता माझी 4 पोरं, आम्ही दोघं नवरा बायको, 6 माणसाचं कुटुंब, त्या 30 रुपये भागतंय का?
नाही मागणार
म्हणून जोड धंदा म्हणून मी एक डेअरीला प्रकरण केलं हो.
असं काय?
हा,
बर, मग
चेअरमन आमचे हुशार, ज्ञानी, बुद्धिमान, त्यांच्याकडे प्रकरण केले केले एक मला म्हैस मंजूर झाली.
ठीक आहे. बर, मस्त मंजूर झाली.
म्हैस मंजूर झाल्याबरोबर मला शनिवारचा बाजार मिरजेचा दिला.
बर, दिला असेल.
आता मला बाकीचा काय बाजार करायचा आहे का?
नाही,
म्हैस मंजूर झाल्याबरोबर खिशात 50,000चा बंडल टाकला आणि मिरजेला निघून गेलो शनिवारी. म्हशीचा बाजार पाहिला, एकच म्हस मनात भरली. आकूड शिंगाची बुटक्या कानाची म्हस पाहिली. मनात भरल्या भरल्या मालकाजवळ गेलो, नमस्कार केला. नमस्कार मालक, म्हस द्यायचे का? म्हणजे त्यासाठीच म्हस आणली. म्हणजे किंमत बोला, दलाल हिथं मध्ये घालायचा नाही.
बरोबर.
मालक म्हणले 50,000 रुपये घेऊन 10 लिटर दूध देते.
असं काही?
50,000चा बंडल काढला आणि हातात दिला आणि मागं सरलो.
बर,
आता तुम्ही मला सांगा, आता चालत याचं म्हणलं मिरज बसून इथपर्यंत तर 2 दिवस जातील.
हा बरोबर आहे,
मी दरबारात लेट झालो, मला सस्पेंड करणार, मग माझी लेकरं बाळ खाणार काय हो?
बरोबर आहे. मग
म्हणून डोकं चालवलं आणि टेम्पोवाल्याजवळ गेलो.
बर,
आता टेम्पोवाल्याजवळ गेलो, टेम्पो ठरवला आणि टेम्पो म्हशीजवळ आणला.
असं आणलं.
आता म्हशीजवळ आणल्यावर पुन्हा डोकं चालवलं, लय मोठं काम केलं, म्हशीत टेम्पो घातला.
काय चालवलं? काय केलं?
शेंड्यावर लागतंय मला.
म्हशीत टेम्पो घातलास का टेम्पोत म्हस घातली
नाही नाही, टेम्पोत म्हस घातली हो.
का म्हशीत टेम्पो घातला?
नाही नाही, टेम्पोत म्हस घातली आणि गावात आणून उतारली.
बर,
गावात उतारली, गोट्यात येऊन बांधली आणि पुन्हा आनंदाची बातमी सांगण्यासाठी मी घरी गेलो आणि बायकोला हाक मारली.
असं.
म्हणलं होय ग बायकोला, बायकोला तुम्हाला ना, तुम्हाला मी कधी म्हणणार?
ए बायको घरात आहे, इथं मी आहे.
म्हणलं बायकोला म्हणलं होय ग, मी म्हणलं म्हैस घेऊन आलोय, जा पाणी घे, हळद कुंकू घे, पाण्यावर पायावर पाणी घालत भाकरीचा तुकडा चारण मागे मला दुटीवर जायचं आहे, रान उंडगे.
हा
बायकोला बायकोला म्हणतोय मी, तुम्हाला ना हो.
आणि मारू नका गरीबाला काचा काचा नका नका ना
ए, तुझं तोंड बोलताना अंग मार खातय.
माझं तोंड बोलते ना, अंड मार अंग मार खातय. मग आपली बायको गेली, हळद कुंकू लावलं, भाकरीचा तुकडा चालला आणि घरी आली.
मग
मी म्हणलं आता तुझं अजिबात ऐकणार नाही, मी दुटीव जाणार म्हणजे जाणार.
बर,
म्हणजे कारभारी तुम्ही दुटीव जावा, पण त्या मालकानं तिला कवा वैरण टाकली असेल.
असं काय?
तुम्ही गंजीजवळ जावा, पिंडी काढा, पिंडी सोडा, म्हशीच्या पुढे टाका आणि तिकडं थोडा तिकडं मुलूक थोडं करा, पुन्हा घराकडे येऊ नका.
ठीक आहे.
मी आता गंजीजवळ गेलो, पिंडी काढली, पिंडी सोडली आणि म्हशीच्या पुढ्यात नेऊन टाकली.
बर,
टाकून मागं सरतोय तोवर म्हशी आली.
अरे वा, चांगलं झालं.
हा
अरे त्या बायका पोरांना दूध मिळालं.
रेडी झाली, रेडी.
काय म्हणतो तरी काय?
लेकरा बाळा असून दूध मला 4 रुपये प्रपंचाला आनंद झाला.
असं काय? बर,
पुन्हा घरी गेलो आणि बायकोला म्हणलं कारभार दे, बायकोला म्हणलं म्हशी आली तेवढी धार जाऊन कार.
असं काय?
म्हणले कारभारी आमच्या घरी आई बापानं कोंबड्याचं पिल्लू पाळलं नाही, मला ती धार काढा येत्या का?
बरोबर.
कासाने घेतली, तांब्या घेतला आणि गोट्यात.